कळवण तालुक्यातील सर्वच रस्ते खड्डेमय झाल्यानं नागरिकांना मोठी डोकेदुखी झाली. असा एकही रस्ता नाही त्यावर खड्डे नाहीत. तालुक्यात सर्वच रस्त्यांची पूर्णतः वाट लागली. यामुळे नागरिक त्रस्त झाले. या रस्त्याकडे अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्याचंच दिसतंय. कळवण तालुक्यातील रस्ते खिळखिळे झाले आहेत. याच रस्त्यावरून शेतकऱ्यांचा भाजीपाला गुजरात राज्यामध्ये विक्रीसाठी जातो. मात्र रस्त्यांची दुर्दशा झाल्यामुळे वाहन वेळेवर पोहोचत नसल्यानं योग्य भाव मिळत नाही. त्यामुळे शेतकरी वर्ग नाराज आहे. त्याचबरोबर एकलहरे ते कनाशी रस्त्याची दुरावस्था झाली असून मोठमोठे खड्डे पडले. एक एक फुटाचे खड्डे झाल्यामुळं अपघातांची संख्या वाढली. वाहनांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. यामुळे वाहन चालकांनाही दुखापत होत आहे. बांधकाम विभागाचे अधिकारी हेतुपुरस्सर दुर्लक्ष करीत आहेत. त्याचबरोबर पाळेफाटा ते पाळे रस्त्याला दोन दोन फुटाचे खड्डे पडले आहेत. वाहनधारकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. याकडे लोकप्रतिनिधींनी लक्ष घालून तात्काळ रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी नागरिकांनी केली. News bureau, hello Nashik, Kalwan.